करंजखोपमध्ये तपोनिधी संत पुरीगोसावी महाराज समाधी संजीवन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील करंजखोपमध्ये सालाबादप्रमाणे यावर्षी तपोनिधी संत पुरीगोसावी महाराजांचा समाधी संजीवन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी परमपूज्य ओंकारगिरी महाराज गोखळीकर यांच्या उपस्थितीत महाअभिषेक, पूजा, आरती, पुष्पांजली, महाप्रसाद तसेच चौनेश्वर वारकरी संप्रदाय भजन मंडळ आणि तालुका खटाव येथील नेर फडतवाडी भजनी मंडळाचा जागर अशा धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. समस्त पुरीगोसावी कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन दशमान गोसावी समाजासह पैलवान पाहुण्यांची तसेच करंजखोप गावातील ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तपोनिधी संत पुरीगोसावी महाराज समाधी स्थळाचे दर्शन घेऊन या धार्मिक कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी उपस्थितांचे पुरीगोसावी कुटुंबाच्या वतीने स्वागत करण्यात आले. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन संपूर्ण पुरीगोसावी कुटुंबाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी वाठार पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजीराव भोसले, जावली तालुक्याचे विद्यमान सभापती हबप जयश्रीताई गिरी यांच्यासह आदींची यावेळी उपस्थिती होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या INDIA STAR 1 NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इंडिया स्टार 1 न्यूजसाठी प्रतिनिधी संभाजीपुरी गोसावी, करंजखोप, सातारा.